मुख्यमंत्री झाला तुम्हाला शुभेच्छा. शुभेच्छा देणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, पण आता तुम्हाला सुट्टी नाही. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्राममध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवरती आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
अभिनंदन करणं, शुभेच्छा द्या, अभिनंदन करणं, शुभेच्छा देणं ही परंपरा आहे, संस्कृती आहे महाराष्ट्राची.
मग तुम्ही देणार का त्यांना शुभेच्छा?
मी म्हणतो काय द्यायला काय, ते काय आमचे शत्रू थोडेच आहेत. नाही द्यायला आणि द्यायला, पण आरक्षणा सुट्टी नाही भाऊ. हा, आरक्षण घेतल्याशी सुट्टी नाही. तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन, कुणी व्हा काही.
खरं तर निकाल लागला आणि विधानसभेचा निकाल लागून मुख्यमंत्रीपदासाठी कुठेतरी घोडं अडलं होतं, पण काल मुख्यमंत्रीपदाचा सोहळा झाला आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तर अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. शपथ घेतल्याबरोबर जरांगे पाटलांना पत्रकारांनी प्रश्न विचारले.
तुम्हाला सांगतो, एकदा तारीख डिक्लेअर झाली मग आता ती मुंबई हो किंवा आंतरवली हो, तुम्हाला पब्लिकच बसलेली दिस इतकी दिसणार, कशातच बसणार नाही एवढी पब्लिक येणार.
आम्ही या सरकारला शुभेच्छा देतो, ते काय आमचे दुश्मन नाहीत, ते सरकारमध्ये होते म्हणून आम्ही त्यांना आरक्षण मागत होतो, पण आमचा लढा हा कायम राहणार आहे. जिकडे तिकडे मुंबईमध्ये पुन्हा मराठीच मराठी दिसणार असं त्यांनी उद्गार केला आहे. आंतरवालीपासून ते मुंबईपर्यंत जिकडे पहा तिकडे मराठी दिसणार. सरकारला आमचा विरोध नाही, कोणते विरोधक आमचे नाहीत, आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे, आम्ही तो मिळवणारच आणि परत एकदा ठासून मुंबईला येणार. आंतरवाली ते मुंबई जिकडे पहा तिकडे मराठे दिसणार असं फटकार पुन्हा जरांगे पाटलांनी नववर्ची सरकारला लावला आहे. आंदोलन हे कधी संपत नसतं. आंदोलन हे जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत हा लढा आमचा चालू राहणार आहे. जरांगे पाटील पुन्हा त्याच ॲक्शनमध्ये येऊन नववर्ची सरकारला खुन्नस देत आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगून टाकलं होतं, मराठा समाजाला आणि धनगर समाजाला आरक्षण हे आम्हीच देऊ. तर आता सवाल जनतेचा आहे, मराठ्यांचा आहे. जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसून थेट मुंबईकडे जाणार का याचं सर्वांचंच लक्ष या जरांगे पाटलांकडे लागलेलं आहे. कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.